उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सध्या सातारा जिल्ह्यातील दरे या त्यांच्या मूळ गावी गेले आहेत दरवर्षी आपल्या गावी गेल्यावर ते आपल्या सहकाऱ्यांसोबत एक तरी नवे झाड लागवड करत असतात यापूर्वी स्ट्रॉबेरी हळद चिकू आणि बांबूची लागवड केल्यानंतर यंदा पहिल्यांदाच आवाकाडो या परदेशी फळाची लागवड करण्याचा निर्णय त्यांनी घेतला आज केलेल्या पहिल्या प्रयत्नात त्यांनी स्वतः हातात फावडे आणि झारी घेत आवकाडोचे आवकाडो स्थानिक शेतकऱ्यांनाही पर्यायी जोडपीक म्हणून आवकाडोची लागवड करण्याची प्रोत्साहन द्यावे यासाठी त्यांनी स्वतःच्या शेतात हा प्रयोग केला सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर तालुक्यातील कोयना नदीच्या पट्ट्यातील दरे गावाचा परिसरातील माती ही अत्यंत सुपीक असून त्यात कोणतेही पीक घेतले तरी ते उत्तमरित्या येते असे उपमुख्यमंत्री शिंदे अनेकदा बोलतात अनेकदा बोलताना सांगतात त्यामुळे इथे केलेले अवोकाडो लागवडीचा हा प्रयत्न नक्की यशस्वी होईल याची त्यांना खात्री वाटते तसे झाल्यास स्ट्रॉबेरी ब्लूबेरी अशा बेरी लागवड वनस्पतींची करणाऱ्या पट्ट्यात शेतकऱ्यांना आवकाडू लागवडीतून नवीन नग नवीन नगदी उत्पन्न देणारे आणखीन एक पीक पीक सापडेल असा त्यांना विश्वास आहे त्यामुळेच हा प्रयोग यशस्वी करण्याचा प्रयत्न त्यांनी आपल्या शेतात केला आहे